शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी काम करायचं. त्यांनी तिची दोन महिने मुदत वाढवली. आणखी आपलं म्हणणं एक वर्षभर वाढवा, टप्प्याटप्प्यानं वाढीते असं म्हणले. सध्या दोन महिने त्यांनी वाढवले. हे दोन काम. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्या प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आता त्याच्यात काय झालंय, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र किंवा अध्यादेश येणार आहे. अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा. या चोपन्न लाख नोंदी प्लस त्या चोपन्न लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्या हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे यांना जर द्यायचं असेल, कारण त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे आणि त्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र द्यायचं. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं. लगेच त्या शपथपत्रावरती त्याला लगेच दिलं, तुम्ही नंतर त्याची ग्रह चौकशी करा. तो जर खोटा पाहुणा असला देऊ नका. पटतंय की नाही तुम्हाला खऱ्याला खरं खोट्याला खोटं? पण शपथपत्र घेताना ते शंभर रुपयाच्या बॉन्डवर जर तुम्ही घेतलं, आमचे पैसे किती चालले, त्याच्यात कमाईच का? ते जर ते पण मोफत करा, आपण त्यांना सांगितलेलं आहे, बरोबर का? कुठे गेले ते? बरोबर ना? हा, मोफत करा म्हणून सांगितलं, त्यांनी हा म्हणले.
कारण शंभर शंभर रुपये पाच कोटी गुन्हे तर नेले ना मराठे पैसे बरोबर. आता मेन खुटी ते झालं का, आता ध्यानात आलं सगळं. आता खरी खुटी राहिली उंची. आता खोट्या खाट्याशिवाय फुटत नाही, त्याला मी तर काय करू? ते सगळ्या शेवटी सांगू का काय नाही आहे का नाही? खोट्या खाट्या शेवटी सांगितलेलं बरं आहे. सगळ्या सोयऱ्याची उंची खोटी आहे ती शेवटी सांगू तुमची. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे. त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही. बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही. ते पत्र लागणार, त्या पत्राची तयारी करावी. इथूनच ऐकत असले तर भांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला. वंशावळी ज्या जुळवायच्या आधी चोपन्न लाखातल्या त्याच्यात काहीच आडनावं नाही त्याबाबत त्याला तालुका स्तरीय त्यांनी समिती गठीत केली. ती समिती त्याच्यामध्ये चार पाच प्रकारचे तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, त्यांनी त्या वंशावळी जुळवायच्या, पटापट काम करायचं, अशी एक त्यांनी समिती गठीत केली. ए, काय शांत आहे का उगा? आता लयच नशिबाचा प्रश्न आहे आपल्या. हा, मोकळा तर माघारी जायचंच नाही गाड्या. आरक्षण आपलं असं म्हणणं आहे, क्युरिटी पिटिशनचा विषय सुप्रीम कोर्टात, त्या आरक्षणाच्या बाबतची आणि सगळ्या सोयऱ्याच्या याच्यातून जर एखादा हुकला, दोन्हीतून बी म्हणतो आम्ही, या सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलेल्याचं ते आरक्षण मिळेपर्यंत ऐ लांब जातो रे, लोकांच्या मनस्थिती अशी व्हायला लागली, ते वर बघत होते याच्याकडे, आमचा जीव चाललाय हे सांगू सांगू ते जाऊ दे भुंगे तिकडे नाही ते माईकच हाणीन त्याच्यावर. इथं विचलित डोकं होतंय लगेच माणसाचे, पोर वर बघत आहेत, मी इकडे जीव तोडू तोडू सांगतोय, इथं मरणाचा घामाने भिजलोय, माहित नाही राहिली ताकद. अय तुम्हाला आवाज येतो का? मग काय आरडा लावला मग बसा ना. वर येतो का? भोंगे बांधाव का वर तिकडं तुमच्यासाठी? तिकडं वर आरक्षण मान्य न्यायालयात आहे काय? मग गप्पासा येतोय आवाज तुम्हाला लगेच, आता आवाज वाढितो मी, गप्पासा खाली. सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आहे मग आवाज वाढावा लागतोय मला, मग काय करावं? मग बटन फिरावं लागतंय मला, त्याचं बटन संपलं फिरू फिरू. माननीय सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आणि जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेले ते आरक्षण मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा मराठा विसरून राहिला, जुळलं नाही, तर त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, शंभर टक्के आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं शंभर टक्के मोफत शिक्षण करण्यात यावं. आणि हे आरक्षण मिळेपर्यंत
सगळ्या नोकऱ्या बिकऱ्या ना प्रायव्हेट गेलेल्या.
क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण आणि ते मिळेपर्यंत आणि सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून जर एखादा माझा मराठा भाऊ हुकला तर त्यासाठी हे मोफत शिक्षण आणि ज्या सरकारी भरत्या तुम्ही करणार आहे आरक्षण मिळेपर्यंत त्या करायच्या नाही, नाही तर आज जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या.
या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना के जी टू पी जी शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्म निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणले मुलं दिले सोडून,
M I D C
खुटी पाचर ठेवणारच. आणि मी नेमक्या खुट्याच उपटतो सध्या. शंभर टक्के द्यायचं कबूल केलं, दिलेच अर्ध. परत मग मी बोललो की ते म्हणते ते किती दिलं तरी ऐकतच नाही, दुरुस्त्याच पाठवलं, दुरुस्ती नाही केली तुम्ही केली. मग मागणी इथं काय म्हणजे शंभर टक्के सगळ्या क्षेत्रातले मोफत शिक्षण देण्यात यावं, आरक्षण मिळेपर्यंत आणि नोकऱ्या आरक्षण मिळेपर्यंत त्याच्यातल्या आमच्या जागा भरायच्या नाही. तुम्हाला जर त्यांच्या भरायच्या असल्या भरा, लोकांच्या लेकराचं वाटलं हो या मताचे आले नाहीत, पण आमच्या जागा सोडून. आता हे मोफत शिक्षण करतो म्हणले, त्याच्यात अर्ध्यालाच दिलं ना अर्ध्या तसंच, याचा सुद्धा शासन निर्णय लागणार, त्याचा सुद्धा निर्णय चांगले घेतले, त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, फक्त याचे शासन निर्णय आवश्यक. आता हे असला बी याच्यात एखादा बरं का, मला मी खरं खरं सांगत असतो, वाचायला टाइम नाही मिळाला, एवढं मोठं दप्तर दिलंय, टाइम पण नाही.
बासष्ट हजार शाळा मराठी शाळा जेवढ्या आहेत तेवढ्या भाडे तत्वावर दिल्यात का नाही हे कन्फर्म महाराष्ट्र शासनाकडून करून घ्या. हा जी आर काढलेला आहे पण मीडिया समोर आणलेला नाही.
काय
बासष्ट हजार शाळा.
थांबा थांबा थांबा, मला ते
बोला बोला, आवाज जातोय मोठ्या.
पुढं नका येऊ, तिथूनच सांगा तुम्ही का बस. काय
बासष्ट हजार महाराष्ट्र शासनातल्या मराठी शाळा जेवढ्या आहेत भाडे तत्वावर दिल्यात का नाही आणि याचा जी आर काढलाय का नाही हे जरा कन्फर्म करून घेतलं पाहिजे आपण.
म्हणजे हे आमचं जे ते लफडं सोडून आणि तुमचंच घेऊन पळत होत मध्ये त्या का खाली आज एक एक मार्ग लागून द्या मला. तुमच्या शाळाचा मध्ये का आमचा लेकराचं कल्याण हो ना, तुमच्या शाळातच मध्ये तुमच्या तुमच्या घ्या परवानग्या, आमच्या घ्या फ्री तुम्ही, काय माहीत फ्री भरायला का सोडून एक एक करू ना राव, लागून ना स्वतः.
त्यांना कळालं नाही मुद्दा.
हे लेकर लय लांबून आले, मी रात्री त्या याच्यावर आलोय पनवेल मार्गे, रोडवर झोपले होते हे पोरं, मी स्वतः बघितलं. हे साधे कष्ट नाही घे, आपण एक एक मार्ग काढू. सगळं जर एखाद्या चुकीचं तर कोणतंच नाही व्हायचं, लय प्रॉब्लेम येते, समजून घ्या. तुमच्या मुद्द्याला खोडत नाही अजिबात नाही, शंभर टक्के घेईल शब्द हे म्हणून करायला तुम्हाला. हा.
पण मला एक एक मार्ग काढू द्या, जातीचं कल्याण होईल याच्यात. लय मोठं घेतल्यावर मग होत नसतं आणि लोक बी कदरत असतात. हे पोरं रस्त्यानं झोपल्यावर बघितलं गाड्या लावून गाड्यापाशी इतके एक वचनी येतात, इतके शब्दात जागणार आहे. काही धिंगाण नाही करायचं मला, काय करायचं खुशाल बसू दे. उन्हात बसा म्हणलं तर किती वेळ सहा सात घंटे खाली जागर बसू. हे पदरात पडायचं काहीतरी आपल्याला. याच्यात फक्त त्यांनी मोफत शिक्षणात हा बदल करावा आणि तेही लवकरात लवकर द्यावं. संध्याकाळ आज माननीय शिंदे समितीची आपण कायमस्वरूपी मागणी ठेवली होती, तर त्यांनी टप्प्याटप्प्यानं मुदतवाढ देऊ असं सांगितल्यामुळे दोन महिन्याची महिना त्यांनी ती केली, ती अधि अधिकृत केली, त्याचा जी आर पण काढला. जिल्हा स्तरावर आपण वसतिगृहाच्या बाबतची मागणी केली होती. हे काय नवीन मागण्या नाही बरं का, या मागच्या ज्यात पण आपण पुढच्या तोंडाच्या सांगत होतो पहिले. मेन आपल्या आरक्षणाचा आपला तिचा जीव जास्त गुंतलेला होता. हे जरी मागं पुढं झालं तरी नंतर करता येईल, परंतु त्याबाबत ती निर्णय घेतोच म्हणजे, पण आदेश मात्र दिसत नाही. असला तरी वाचणार मी रातभर वाचणार याचा शब्दाला शब्द. उद्या सकाळी कोणाचं बोलायचं कामच नाही आणि सगळ्यात घेऊन बसणार आहे. हे जे वाचलंय ना, पुन्हा एकदा आव्हान करतो, हे जे वाचलंय त्याच्यात ज्याला ज्ञान असेल त्यांनी माझ्या सगळं चर्चा करायला सुद्धा बस फिरून डबल चूक होता कामा नाही. इकडे या, हे वाचा, मग पुढचा निर्णय तुमचा ऐकून सुद्धा घेऊ. तिकडून शेंगा ठोकू नका. तिथे मनाने घेतला निर्णय तो तू ये, तो ह्या काय असला तर सांग, लोकांची सर सांगू नको. तिकडे रानात बसल्या बसल्या लिंबा झाडाखाली इकडे येऊन सांगू लागा आम्हाला. कारण माझ्या माहितीनुसार आपल्या या तीन मुद्द्यावरती आपण लावून धरलेले आंदोलन, त्याच्यातला अध्यादेश लई सगळ्या सोयऱ्यांचा आपल्यासाठी महत्वाचा. तो त्यांनी सारखीच्या बाबतचा मुद्दा घेतले, काही आणखी राहिले काही झालं का? पाठीमागं काय झालं होतं, E C B C A W आणि ई सी बी सीचे काही विद्यार्थ्यांच्या निवडी झाल्या होत्या, पण त्यांना नियुक्त केल्या जात नव्हत्या नोकऱ्या. त्याच्या आदेशांच्या पद्धत सुद्धा निर्माण केले, पण काही ए डब्ल्यूचे खूप पोरं उपोषण करते, खूप असं म्हणजे त्यांचे खूप हाल अपेक्षा चालू आहे. ई सी बी सीची सुद्धा दोन हजार चौदाची फोन आला का? त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय, साहेब वाचून दाखवत लय मोठं हो, दाखवू का मग वाचून दाखवू का? आपल्याला दुसरं कामच काय आरक्षण सोडून, म्हणून गडबड झाली नाही, उरके नाही, मला जायचं होतं बैल सोडायला, बैल तिकडं ना आपण इकडं का. त्याबाबत आपण त्या नियुक्त्या देण्यात याव्यात म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांनी असं उत्तर दिलेलं होतं. माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केल्यामुळे नियुक्त्यापासून वंचित राहिलेल्या E S B C S E B C सह सर्व प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्त्या देण्याकरिता अतिसंख्या पद निर्माण पदे अधिनियम पारित करून बारा विभागात पंधराशे त्रेपन्न पदे निर्माण करण्यात आली आहे. म्हणजे मागचं आहे बरं काय. कोविडमध्ये व विविध न्यायालयीन प्रकरणात रखडलेल्या तीन हजार उमेदवारांना शासनाने जाणीवपूर्वक धोरणात्मक निर्णय घेऊन सदरच्या नियुक्त्या देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन प्र प्रकरणामुळे नियुक्त्या प्रक्रिया रखडलेल्या दोनशे एकोणीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निवड झालेल्या S C B C to E W S उमेदवारांना कर सहाय्यक वन अधिकारी वर्ग एक व दोन अभियांत्रिकी सेवा पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्त्याची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारे एकूण चार हजार सातशे बहात्तर उमेदवारांना नियुक्त्या देण्यात येत आहे. त्याचा शासन निर्णय केला कसा नाही, त्याचा आदेश.